धाराशिव तालुक्यातील वडगाव सिद्धेश्वर येथील आद्य क्रांती पिता लहुजी साळवे प्रतिष्ठानच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीत होणारा वायपट खर्च टाळून गावातील जिल्हा परिषद शाळेतील अनाथ एकल 10 विद्यार्थ्यांच्या नावाने 5000 रुपयेप्रमाणे फिक्स डिपॉझिट करून त्यांच्या नावे मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. तसेच नववी दहावी वर्गात शिक्षण घेणाऱ्या 6 विद्यार्थ्यांना क्रमिक पुस्तकांचे पूर्ण सेट वाटप करण्यात आला. अनोखा असा आदर्श उपक्रम आद्य क्रांती पिता लहुजी साळवे प्रतिष्ठानतर्फे राबवण्यात आला. यावेळी आमदार kailaspatil, फकीरा दल महाराष्ट्र राज्य प्रमुख सतीश कसबे, वडगाव सिद्धेश्वरचे सरपंच बळीराम कांबळे, खेडचे सरपंच नाना गरड, जहागीरदारवाडीचे उपसरपंच अविनाश चव्हाण, शाळेचे मुख्याध्यापिका ज्योती राऊत, माजी पंचायत समिती सदस्य उत्तम कांबळे, आबासाहेब मोरे, सोमनाथ कांबळे, काका कांबळे, भाऊ कांबळे, गोविंद शिंदे, शिवाजी कांबळे, राम कांबळे, कल्याण कांबळे, लखन कांबळे, ग्रामस्थ आदी उपस्थित होते.
क्रांतिपिता लहुजी साळवे प्रतिष्ठान वडगाव सिद्धेश्वर यांच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती, या जयंतीच्या खर्चाला फाटा देत जी वर्गणी जमा झाली होती, या वर्गणीमधनं सर्व समाज बांधवांनी एक अभिनव असा उपक्रम हाती घेतलेला आहे. आणि या उपक्रमातून जो समाजातला वंचित घटक असतो, उपेक्षित घटक असतो, ज्या एकल महिला असतात किंवा एकल महिलांचे जे पाल्य असतात, ज्या पाल्यांचे आई वडील, आई किंवा वडील हे मयत झालेले असतात, त्यांना कुठलाही आधार नसतो, अशा पाल्यांसाठी सुरक्षा ठेव आणि त्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप, कुठल्याही डॉल्बी इतर गोष्टीला फाटा देऊन त्यांनी हा अभिनव असा उपक्रम निश्चितच जिल्ह्यासाठी नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रासाठी ज्या महापुरुषांची जयंती साजरा केल्या जातात त्या महापुरुषांच्या जयंतीमध्ये किंवा कुठल्याही उत्सवामध्ये जो खर्च, अनावश्यक खर्च टाळून सर्वसामान्य माणसाला जो महापुरुषांना जे अभिप्रेत आहे हे काम आद्य क्रांतिपिता लहुजी साळवे प्रतिष्ठान वडगाव सिद्धेश्वर तालुका धाराशिव या प्रतिष्ठानच्या सर्व मंडळींनी केलेलं आहे. मी त्यांचं मनापासून आभार मानतो आणि अभिनंदनही करतो आणि इतर सर्व मंडळांना सांगतो, म्हणजे माझी इच्छा आहे की त्यांनी सुद्धा यांचं अनुकरण करून जे समाजातला शेवटचा घटक आहे, उपेक्षित वंचित घटक आहे, अशा लोकांना आधार द्यायचं काम आपल्या अनावश्यक खर्चाला टाळून करावं. हीच खरी महापुरुषांना आदरांजली राहील किंवा त्यांना जे अभिप्रेत आहे ते काम राहील असं मला वाटतं.